आगामी झारखंड विधानसभा निवडणुकीत भाजपाला बहुमत मिळेल, असा विश्वास केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी व्यक्त केला आहे. रांची इथं झालेल्या कार्यक्रमात त्यांनी निवडणुकीच्या प्रचाराची सुरुवात केली. झारखंडमध्ये मोठ्या प्रमाणात घुसखोरी झाली आहे, असं सांगत आदिवासी भूमिपुत्रांना न्याय मिळवून देण्यासाठी राज्यात भाजपाचं सरकार आल्यावर जनगणना करून श्वेतपत्रिका आणणार आहे, असं आश्वासन शाह यांनी दिलं.
आदिवासियों के क्षेत्र में लैंड जिहाद, लव जिहाद कर कर भूमि का संतुलन भी बिगाड़ रहे हैं और जनसंख्या का संतुलन भी बिगाड़ रहे हैं. देश भर में कहीं आदिवासी जनसंख्या कम हो रही है, केवल और केवल झारखंड में हो रही है. आप भारतीय जनता पार्टी की सरकार बना दो, हम एक जनसंख्या के मामले में एक व्हाइट पेपर लाकर हमारे आदिवासियों की भूमि और जनसंख्या और आरक्षण तीनों हम सुरक्षित करेंगे.
गेल्या दहा वर्षात मोदी सरकारनं नक्षलवाद्यांविरोधातली मोहीम तीव्र करत झारखंडला नक्षलवाद मुक्त करण्याकडे वाटचाल केली. तसंच मोदी सरकारनं झारखंडला विशेष स्थान दिलं असून अनेक विकासात्मक योजनांची सुरुवात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी झारखंडमधून केली, असं शाह यांनी नमूद केलं. झारखंड मुक्ती मोर्चा सरकारच्या भ्रष्टाचारी कारभारावर त्यांनी टीका केली.